लोणंदच्या कृषीराज लॉन्समध्ये प्रसिद्ध गरबा प्रशिक्षिका रितू दोशी यांच्या मोफत गरबा कार्यशाळेला मुली व महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. लोणंद येथील पूजा कलेक्शन आणि कृषीराज लॉन्स यांच्या वतीने नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे यांच्या पुढाकाराने पुणे येथील प्रसिद्ध गरबा प्रशिक्षिका रितू दोशी यांची मोफत गरबा कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन प्राचार्या सुनंदा नेवसे, स्टेल्ला मारिया, लिन्स मारिया, अरुणा कुरपड, छाया क्षीरसागर, सुरेखा क्षीरसागर, मुक्ता धनावडे, मनीषा जाधव, शोभा साळुंके, विजया घाडगे, रितू दोशी यांच्या हस्ते महालक्ष्मी पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. स्वागत नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रीतम मयूरराज गायकवाड यांनी केले. मान्यवरांचा सन्मान विमल गाडगे, पूनम शहा, वैजयंती भोसले, सुषमा निंबाळकर, अर्चना निकम, प्राजक्ता माने, वृषाली शहा आदींनी केले. कशी रंगली रितू दोशी यांची गरबा कार्यशाळा, पहा.